नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण.
जयंत पाटील आणि प्राजक्त तनपुरे या मामा-भाचे जोडीचं महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर नवं नाटक रंगतंय का, याचीच सध्या सगळीकडे चर्चा आहे. बालगंधर्व रंगमंदिरात भरलेल्या वर्धापन दिनाच्या सभागृहात जयंत पाटील यांनी भाषणाच्या शेवटी आता नवीन नेतृत्वाची गरज आहे, मी प्रदेशाध्यक्ष पद सोडण्याच्या तयारीत आहे असं सांगून एकच खळबळ उडवून दिली. यानंतर समर्थकांचा गोंधळ, जयंतरावांचं संयमित भाषण आणि पवार साहेबांचा निर्णय अंतिम अशा शब्दात त्यांनी नाट्यमय शैलीत आपली भूमिका मांडली. या घोषणेनंतर जयंत पाटलांचे भाचे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, पण ते कार्यक्रमात दिसलेच नाहीत. कार्यक्रमाला दांडी हा विषय इतकाच साधा नसून त्यामागे राजकीय संकेत लपलेत असं जाणकारांचं म्हणणं आहे. सध्या तनपुरेंनी भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना गती मिळवून दिली आहे. कारण राहुरीच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना विखे कुटुंबियांनी आतून मदत केली हे स्पष्ट झालंय. त्यामुळेच भाजप प्रवेशासाठी हिरवा सिग्नल दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. दुसरीकडे जयंत पाटील यांचं पक्षातील सक्रिय राजकारणापासून दूर जाणं आणि तरुण नेतृत्वाला संधी देण्याची वेळोवेळी उच्चरवात मांडलेली भूमिका हे रोहित पवार यांच्याशी त्यांचे संवाद अभावाचे संकेत देतंय. संपूर्ण घटनेचा परिपाक असा की जयंतरावांचं भाषण, प्राजक्त तनपुरेंची अनुपस्थिती, पक्षातल्या नेतृत्वाबाबतचं अस्पष्ट वातावरण आणि भाजपचा संभाव्य हात यामुळे राष्ट्रवादीत मामा-भाचे वेगळ्या वाटेवर आहेत का, असा मोठा प्रश्न सध्या राज्याच्या राजकारणात गुंजतोय. राजकारणात सर्व पत्ते एकदम उघड करायचे नसतात असं प्राजक्त तनपुरे म्हणाले होते. ते आज खरं ठरतंय. पुढे काय घडणार? मामा-भाचे नव्या राजकीय मंचावर एकत्र दिसणार की वेगळ्या राजकीय बाजूंवर, हे पाहणं रंजक ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.